नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ मर्यादित यांच्यामार्फत एक लाखापासून दहा लाखापर्यंत आपल्याला थेट कर्ज योजना ही एक योजना घेऊन आलेली आहे. या योजनेसाठीची पात्रता काय, योजना कशा प्रकारे असणार, कर्ज मागणी अर्ज कसा करायचा, कर्ज मंजुरीची प्रक्रिया कशी, यांची ऑफिस कुठे कुठे आहेत आणि ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओमधली माहिती समजल्यास आपल्या इतर मित्रांना शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा आणि असेच नवीन व्हिडिओ सर्वांच्या अगोदर पाहण्यासाठी आपल्या टेलिग्राम आणि Whatsapp चॅनलला आत्ताच जॉईन व्हा. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर चला आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ मर्यादित यांच्यामार्फत एक लाखापासून ते दहा लाखापर्यंत तुम्हाला थेट कर्ज योजना मंजूर होऊ शकते. मग या वेबसाईटची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून ही वेबसाईट ओपन करू शकता. जर समजा तेही नाही जमलं तर तुमच्या सर्च इंजिन बारमध्ये तुम्ही M S O B C F D C dot O R G slash loan असं टाईप करून सर्च करायचं आहे. आता हे सर्च केल्यानंतर अशा पद्धतीने ही वेबसाईट ओपन होईल. वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथं बरेचसे ऑप्शन दाखवले जाईल, जसे की मुख्य पृष्ठ, आमच्याविषयी, कार्यालय, जाती, व्यवसाय, योजना. तर तुम्हाला योजना या ऑप्शनवर यायचं आहे. योजना या ऑप्शनवर आल्यानंतर इथं तुम्हाला खाली महामंडळाच्या मुख्य कंपनी तसेच उपकंपनी मार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनेची माहिती तुम्हाला इथं दिलेली आहे. इथं वीस टक्के बीज भांडवल योजना आहे, एक लक्ष पर्यंतची थेट कर्ज योजना आहे. तर आपल्याला एक लाखांपर्यंत किंवा दहा लाखांपर्यंतची कर्ज योजना ही आपल्याला बघायची आहे. तर आपण एक लाखांपर्यंतची कर्ज योजना नेमकी काय आहे ते पाहूया. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या योजनेसंदर्भाची तपशील, अर्जदारांची अर्हता आणि अर्जासोबत जोडायची कागदपत्रे या सर्वांची तुम्हाला माहिती मिळेल. पहिल्यांदा अर्जदार कोण कोण अर्ज करू शकतं, तर अर्जदाराचे वय अठरा ते पंचावन्न वर्ष असायला पाहिजे, तरच ते व्यक्ती या योजनेसाठी अर्ज करू शकतं. अर्जदाराचा जो सिबिल क्रेडिट स्कोअर किमान पाचशे इतका असावा, म्हणजे तुमचा ज्या बँकेमध्ये खाते आहे त्या बँकेतील तुमच्या अकाउंटचा जो काही सिबिल स्कोअर असतो तो स्कोअर तुम्हाला पाचशे इतका असला पाहिजे, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येऊ शकतो. अर्जदाराचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न ग्रामीण शहरी भागाकरिता एक लक्ष असणं गरजेचं आहे. लाभार्थींची सहभाग निरंतर राहील.
नियमित अठ्ठेचाळीस समान मासिक हप्त्यामधील मुद्दल दोन हजार पंच्याऐंशी परतफेड करणाऱ्या लाभार्थ्यांना व्याज अदा करावे लागणार नाही, परंतु थकीत झालेल्या हप्त्यावर दर साल दर शेकडा चार टक्के व्याजदर आकारण्यात येईल. आता बघा, अठ्ठेचाळीस समान मासिक हप्त्यामध्ये तुम्हाला दोन हजार पंच्याऐंशी ने ती परतफेड करणाऱ्या लाभार्थ्यांना व्याज अदा करावे लागणार नाही. म्हणजे तुम्ही जर बेचाळीस महिने समान हप्त्यासाठी म्हणजे दोन हजार पंच्याऐंशी रुपये अशा पद्धतीनं तुम्ही अठ्ठेचाळीस महिने जर परतफेड केली तर तुम्हाला व्याज भरावे लागणार नाही. पण परंतु तुम्ही व्याज भरलेच नाही आणि तुमची जी काही रक्कम आहे ती थकीत झाली तर त्याच्यावर दर साल दर शेकडानुसार तुम्हाला चार टक्के व्याजदर तुमच्याकडनं घेतलं जाईल. अशा पद्धतीने या योजनेचं स्वरूप आपण बघितलं. आता अर्जदाराची अर्हता नेमकी काय आहे, मग अर्ज कोण करू शकतं, तर लाभार्थी आणि इतर मागासवर्गीय असावा. जो काही लाभार्थी आहे तो लाभार्थी ओबीसी या जातीतील असला पाहिजे, तोच या योजनेसाठी अर्ज करू शकतो. महाराष्ट्राचा सर्वसाधारण रहिवासी असला पाहिजे. महाराष्ट्राचा जो कोणी रहिवासी असेल त्यालाच या योजनेचा अर्ज करू शकतो. अर्जदार कोणत्याही बँकेचा किंवा महामंडळाचा किंवा वित्तीय संस्थेचा थकबारी थकबाकीदार नसावा. म्हणजे अर्जदार कोणत्याही बँकेचा किंवा कोणत्याही वित्तीय संस्था असेल, पतसंस्था असेल यांच्याकडनं कोणत्याही प्रकारचं कर्ज किंवा थकबाकीदार नसलेला पाहिजे. कुटुंबातील एकाच व्यक्तीचा एकाच योजनेचा लाभ घेता येईल. कुटुंबातील एकाच व्यक्तीला एकाच योजनेचा फक्त लाभ घेता येईल. अर्जदाराने जो व्यवसाय निवडला असेल त्या व्यवसायाचे त्याला ज्ञान किंवा अनुभव असला पाहिजे. आणि पाच, कर्जाच्या इतर अटी व शर्ती महामंडळ ठरविल्याप्रमाणे राहतील. आता ही झाली अर्जदाराची अर्हता पात्रता. आता आपण अर्जासोबत जोडायची कागदपत्रांचा तपशील नेमका पाहूया. कौटुंबिक वार्षिक उत्पन्न एक लक्ष असल्याबाबतचा सक्षम अधिकाऱ्यांनी निर्गमित केलेला उत्पन्नाचा दाखला, म्हणजे तुमच्याकडं जो काही तहसीलदारांचा दाखला असेल किंवा तलाट्याचा दाखला असेल किंवा ग्रामसेवकाचा दाखला असेल तोही तुम्हाला इथं एक लाखांच्या उत्पन्नाचा तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्ही ओबीसी गटात असाल तर जातीचं प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्याचबरोबर शिधापत्रिकेची प्रमाणित प्रत, आधार कार्ड, पासपोर्ट साईजचा फोटो. त्याचबरोबर जिथं व्यवसाय असेल, व्यवसाय तुमचा चालू असेल तेथील भाडेपावती किंवा करारनामा किंवा त्या जागेचा सातबारा उतारा, शैक्षणिक अर्हतेचे प्रमाणपत्र तसेच जन्मतारखेचा दाखला. पाच, महामंडळाच्या मंजुरीनंतर आठ वर्ष सेवा शिल्लक असलेल्या दोन जामीनदारांची हमीपत्रे अथवा शेतीचे गहाणखत तसेच दोन्ही पर्यायातील जमीनदारांचे जामीनदार राहणार असल्याबाबतचे संमतीपत्र. तांत्रिक व्यवसायाकरिता आवश्यक असतील असे परवाने म्हणजेच लायसन्स.
त्याचबरोबर व्यवसायाचा प्रकल्प अहवाल व लागणारा कच्चा माल, यंत्र सामुग्री इत्यादींचे दरपत्रक तुमच्याकडे असलं पाहिजे. महामंडळाच्या संचालक मंडळाने वेळोवेळी निर्देशित केल्यानुसार इतर कागदांचा तपशील तुमच्याकडे असलं पाहिजे. आता इथे एक सूचना दिलेली आहे की अर्जदाराने अर्जासोबत जी काही मूळ प्रमाणपत्र न जोडता त्याच्या साक्षांकित प्रती जोडलेल्या आहेत, म्हणजे ट्रू कॉपी केलेल्या झेरॉक्स तुम्हाला या अर्जासोबत जोडायच्या आहेत. अर्जदाराने संबंधित जिल्ह्यातील जिल्हा व्यवस्थापक यांच्याशी संपर्क करायचा आहे. तुम्ही अर्ज केल्यानंतर तुमच्या जिल्ह्याला जे काही जिल्हा व्यवस्थापक ऑफिस असेल त्याच्याशी तुम्हाला संपर्क करायचा. अशा पद्धतीनं अर्जदाराची अर्हता, कागदपत्रे कोणती लागणार आणि या योजनेचा तपशील आपण आता बघितलेला आहे. तर यानंतर अर्जदाराच्या ज्या काही कार्यालय आहेत ते कार्यालय कुठे आहेत तर या वेबसाईटच्या खालच्या बाजूला यायचं, इथे याचं मुख्य कार्यालय आहे, प्रशासकीय भवन चौथा मजला, जे काही चेंबूर मुंबई आहे तिथं मुख्य कार्यालय आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यांची कार्यालयाचे phone number, office phone number इथं दिलेले आहेत. तिथं तुम्ही ते वेबसाईटवर पाहू शकता. तुम्हाला कोणत्याही प्रकारची काही शंका असेल तर तुम्ही इथं प्रत्येक कार्यालय तुमच्या जिल्ह्याच्या कार्यालयाला फोन करून तुम्ही शंका मिटवू शकता. आता तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर तुम्हाला इथं कर्ज मागणी अर्ज या ऑप्शनवर यायचं. इथं क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर कर्ज मागणी इथं पर्याय दिले आहेत. तर आपल्याला महाराष्ट्र राज्य व इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळामार्फत आपल्याला कर्ज मागणी पाहिजे, तर कर्ज मागणी अर्ज या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दोन पर्याय दाखवले जाईल. आपण थेट कर्ज योजना या योजनेची माहिती बघणार आहोत किंवा याचा Form बघणार आहोत. तर त्याच्यावर क्लिक केल्यानंतर कर थेट कर्ज योजनेचा Form तुमच्यासमोर ओपन होईल. अर्जदाराचा इथं फोटो लावायचा आहे. फोटोवर अर्जदाराची सही आणि डाव्या हाताचा अंगठा किंवा जिल्हा व्यवस्थापकांनी तो फोटो प्रमाणित केलेला असला पाहिजे. म्हणजे फक्त फोटो लावणं गरजेचं नाही, तर फोटोवर अर्जदाराची सही किंवा सही येत नसेल तर डाव्या हाताचा अंगठा लावणं गरजेचं आहे. आणि मग तो फोटो तुमचा जिल्हा व्यवस्थापक जो असेल या संस्थेचा त्यांना तो फोटो प्रमाणित म्हणजे त्यांना स्वाक्षरित केलेला असला पाहिजे. अर्ज क्रमांक तुम्हाला इथं लिहायचा नाही. त्यानंतर इथं तुम्हाला ज्या व्यवसायासाठी अर्ज किंवा कर्ज सॉरी ज्या व्यवसायासाठी कर्ज तुम्हाला करायचं त्या व्यवसायाचं नाव तुम्हाला इथं लिहायचं आहे. अर्जदाराचे संपूर्ण नाव लिहायचं आहे. पहिल्यांदा आडनाव, स्वतःचे नाव, वडिलांचे नाव, तुम्ही स्त्री असेल तर स्त्री, पुरुष असेल ते पुरुष, म्हणजे जे असेल ते खोडायचं आहे तुम्हाला, सॉरी जे असेल ते तुम्हाला ठेवायचं आहे आणि बाकीचं खोडून टाकायचं आहे. त्यानंतर तुमचं इथं शिक्षण, सध्या करीत असलेला तुमचा जो काही व्यवसाय असेल तो व्यवसाय, जन्मतारीख, वय, जात, पोटजात, सध्याचा पत्ता, कायमचा पत्ता, आधार कार्ड क्रमांक, आधार कार्ड संलग्न बँक खाते क्रमांक. आता मित्रांनो तुम्हाला जर कर्ज हवं असेल तर तुमच्या जे काही खातं आहे त्या खात्याला आधार लिंक असणं गरजेचं आहे. जर लिंक असेल तेच खातं तुम्हाला इथं लिहायचे आहे. त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर, शिधापत्रिका जो काही नंबर असतो तो नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा पॅन कार्ड नंबर, तुमचे उत्पन्न, उत्पन्नाचा दाखला जो आहे त्याच्यावरला तो उत्पन्न तुम्हाला इथं बघून टाकायचा आहे. त्याचबरोबर वडिलांचे वडिलांचे संपूर्ण नाव, पहिल्यांदा आडनाव, त्यांचं वडिलांचं नाव, त्यानंतर वडिलांच्या वडिलांचं नाव, या अशा पद्धतीनं. जर समजा तुम्ही तुमच्या पत्नीचं करत असेल तर इथं पतीचं नाव येणार आहे, पतीच्या वडिलांचं नाव येणार आहे. ज्या कारणासाठी कर्ज मागणी केली आहे त्याबाबतची माहिती तुम्हाला इथं लिहायचं आहे. व्यवसाय तुमचा कोणता असेल किंवा धंदा असेल, धंद्याचं नाव तुम्हाला इथं लिहायचं आहे. त्याचबरोबर व्यवसाय धंदा ज्या ठिकाणी करणार असेल तो पत्ता तुम्ही इथं लिहायचा आहे. व्यवसाय कर व्यवसायाकरिता लागणारे कर्ज कोणत्या महामंडळाकडून तुम्ही घेणार आहात, किती घेणार आहात ते तुम्हाला इथं लिहायचं आहे. आता आपण मगाशी बघितलं की आपण जे काही इतर मागास जे संस्था आहे त्या संस्थेकडनं त्या संस्थेचं नाव तुम्हाला इथं लिहायचं आहे. त्याच्यानंतर इथं प्रतिज्ञापत्र आहे. प्रतिज्ञापत्र इथं तुमचं स्थळ लिहायचं आहे, म्हणजे ज्या गावातून तुम्ही भरत दिनांक टाकायचे आहे, अर्जदाराची सही, त्यानंतर तुमचं नाव इथं लिहायचं आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे, हा अर्जदाराची तुमच्या अर्जाची पोच असणार आहे, ती पोच तुम्हाला भरून तिथं जिल्हा व्यवस्थापक जे असतील ते तुम्हाला सही करतील. आता व्यवसायाचा तपशील, आता इथं धंद्याकरिता आवश्यक लागलेला तुम्हाला जो काही माल आहे त्या मालाचे वर्णन तुम्हाला इथं लिहायचं आहे. जर समजा तुमचं जे काही धंदा असेल त्यासाठी लागणारं जे साहित्य असेल त्या साहित्याचं नाव आणि इथं तुम्हाला किती खर्च लागणार आहे. आता समजा माझ्याकडे जर माझं कॉम्प्युटरचं दुरुस्तीचं दुकान असेल तर माझ्याकडं मला कॉम्प्युटर दुरुस्तीसाठी लागणारे जे काही मटेरियल आहे त्या मटेरियलची यादी मी इथं आणि इथं अंदाजित दोन लाख खर्च किंवा तीन लाख खर्च अशा पद्धतीचं हा व्यवसायाचा तपशील तुम्हाला लिहायचा आहे. त्यानंतर जिल्हा व्यवस्थापक यांची पडताळणी अहवाल होईल. मला तुमच्या जागेवर तुमच्या व्यवसायाची माहिती पाहण्यास ती लोक येतील, ती पाहणी लागतील आणि या गोष्टीचा पडताळा करून तुम्हाला जे काही कर्ज आहे ते कर्ज मंजूर होईल. अशा पद्धतीनं तुम्हाला या जे काही महाराष्ट्र राज्य इतर Maha मागासवर्ग आणि वित्त विकास महामंडळ यांच्याकडनं जे काही थेट कर्ज योजना आहे ती कर्ज योजना तुम्हाला मंजूर होईल. आता अशा पद्धतीनं आपण कर्ज मागणी अर्ज कसा भरायचा ते बघितलं. आता कुठं करायचा अर्ज हा आपण मगाशी जो काही योजना आहे किंवा या शेवटी वेबसाईटच्या खाली तुम्हाला इथं फोन नंबर दिलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी त्यांचं ऑफिस आहे. या ठिकाणी तुम्हाला अर्ज तुमचा आणि त्यासोबत जी काही कागदपत्रे सांगितली ती कागदपत्रे जोडून तुम्हाला अर्ज द्यायचा आहे. अर्थ कर्ज मंजुरीची प्रक्रिया या ऑप्शनवर आल्यानंतर इथं तुम्हाला कर्ज मंजूर कशा प्रकारे होणार आहे ही सर्व माहिती तुम्हाला इथं दिलेली आहे, ती व्यवस्थित वाचायची मित्रांनो. आणि जर तुमच्या काही शंका असेल तर मला निश्चितच या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.